कारल्याची भाजी बनायला लागले. कारले, कांदा आणि लसूण, मीठ, हिरवी मिरची टाकलं. अजून काय टाकायचं? जिरे, जिरे, मोहरे सगळं टाकून परतायला लागले. आता कांदा टाकले तेलामध्ये, मसाला टाकलं आणि आता ना कारले टाकायचे त्यात. जास्त मोठं होईल ना.
बराबर बोल भी नहीं रहे ना ते कुछ.
नाही बोलाले. हे बघा, कारले मस्त बनायला लागले, कारल्याची भाजी. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे करा, कमेंट शेअर करा. हे बघा.